काय आप्पाजी, लय दिवसाची बुढी गेली, आलीच नाही.
अरे कायची भांडण करून गेली अशी हक्कड बुडी का भांडण करून गेली ते. आता ते एक पट हक्कड आहे तर मी दहा पट हक्कड आहे.
तुम्हाला आठवण नाही का बुढीची?
आता आठवण कायची येते हक्कड बुडीची?
आप्पाजी, तुम्ही बुढीसाठी kavita लिहिली होती ना, ते सांग ना आम्हाला.
सांग ना आप्पाजी, सांग ना.
काय जाऊ दे ना त्या बुडीची
सांगा
आप्पाजी म्हणून
आता
सांगा ना, सांगा
सांग ना
विषय.
ना, सांगा ना, सांगा ना आप्पाजी.
आप्पाजी.
घेणं नाही देणं नाही भक भक बोलली, घेणं नाही देणं नाही भक भक बोलली. आता तूच म्हणत बिचारी मी माहेरी चालली. आणून देतो तुले समद काही आहे तर सगळंच आहे तर आणून देऊ मी तिले.
हा.
आणून देतो तुले समद काही आहे तर, तरी कुत्रीच्या शेपटीवर हेकडीच राहत. तुझ्या इचारा इचारात माहीत तब्येत मोठी हल्ली, बुडीच्या इचारा इचारात माहीत तब्येत मोठी हल्ली. आता तूच म्हणत बिचारे मी माहेरी चालली, घेणं नाही देणं नाही भक भक बोलली. आता तूच म्हणत बिचारे मी माहेरी चालली. कामाचं येतीच्या जीवावर वावरातलं काम नाही करे, कामाचं येतीच्या जीवावर वावरातलं काम नाही करे. या घरी त्या घरी, या घरी त्या घरी बायाजवळ फकाल्या मारत फिरे, बायाजवळ फकाल्या मारत फिरे. म्या म्हटलं बुडीले तुही नियत नाही चांगली, म्या म्हटलं बुडीले तुही नियत नाही चांगली. आता तूच म्हणत बिचारी मी माहेरी चालली. घेणं नाही देणं नाही भक भक बोलली, घेणं नाही देणं नाही भक भक बोलली. आता तूच म्हणत बिचारी मी माहेरी चालली. सिनेमा पाहायची इले लय गोडी, सिनेमा पाहायची इले लय गोडी. करिश्मा करीनाची फॅन थोडी थोडी, करिश्मा करीनाची फॅन थोडी थोडी. करिश्मा पॅटर्नचा ड्रेस देना मले घेऊन, करीना पॅटर्नचा ड्रेस देना मले घेऊन. म्या म्हटलं बिचारे आपल्या वयाचा विचार करणं भान ठेवून, आपल्या वयाचा विचार कर भान ठेवून. या विषयावर रात्री काल मायासंग भांडली, या विषयावर रात्री काल मायासंग भांडली. आता तूच म्हणत बिचारे मी माहेरी चालली. घेणं नाही देणं नाही भक भक बोलली, घेणं नाही देणं नाही भक भक बोलली. आता तूच म्हणत बिचारे मी माहेरी चालली. आता सांग ना तू तू मले वय काय आपलं काय? ते म्हणे करीना पॅटर्न आहे का नाही ते झगा तो ड्रेस आणून दे म्हणे.
हम्म. हा.
तिले आला ताव ते हेक्कड चालली गेली. ते एक पट हेक्कड तर मी दहा पट हेक्कड. जाऊ द्या आता त्या बुडीच, गेली तर जाऊ द्या, दुसरं पाहून घेऊ बुडी आता.
जाऊ जाऊ दे. हो.
चला मग येऊ बाहेरून, उघडा दरवाजा, साडी राहिली मग.
चला चला येऊ बाहेर.